काय करतोय?
Coba.
हा, बाबा येते का?
Itu.
करा भाजा. गोल कर, गोल गोल. कशावर उभारला हो? कुठं आहे? कुठं उभारलाय?
डबा घेऊन आपणच उभारलाय.
हा
डबा
हा, गोल करायची, गोल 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 कशी करायची? बघ तिकडं मम्मी केला.
किती चांगलं.
येत नाही, येत नाही, येत नाही.
सर सर रे शिवा.
हात पुस, हात पुस.
अरे थांब, पुसते.
बाहेर जायचं, बाहेर. सायकल कुठे आहे? सायकल, सायकल कुठं नेली? कोण नेली? कुठे आहे? पडशील सावकाश. चल चल चल, खाली घेऊ चल. थांब, मला बाहेर येऊ दे की. मी नको का? अरे पड, चलतात ना. हां, बसा. सावकाश सावकाश बस खाली, खाली बसा. जाऊ दे, पांडेल मार, मार पांडेल मार. ढकल की. गाणं कुठं लागते हो? गाणं लाव, गाणं गाणं. हम्म. अजून कोणाला द्यायचे?
Mami,
मम्मीला? मला? जाऊ दे. जाते का पुढं?
Buddha, Buddha, Putih, Dati, Putih.
पुढं जाते का? जाते. बस मग.